नमस्कार, NDTV मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय की विद्यार्थ्यांसाठी अनेक संस्थानं ही महाराष्ट्र शासनाकडनं उभ्या केली जातात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बार्टी, सारथी आणि महाज्योती अशा अनेक संस्थानं आहेत. पण त्याच्यावरती आता एक आक्षेप घेतला जातोय आणि तो नेमका काय आहे ते जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आत्ता ॲडव्होकेट मंगेश ससाणे आहेत. सर, तुमचं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. काल तुम्ही एक खूप महत्त्वाचा विषय वरती उचलून धरलेला आहे, तो नेमका काय आहे हे आम्हाला आता थोडक्यात सांगा आणि कुठल्या प्रकारे अन्याय होतोय OBC समाजावरती, जसं तुम्ही काल या गोष्टीचा उल्लेख केला, तर नेमकं काय आहे ते?
आपण गेल्या एक दोन वर्षापासून हे सगळं जे चाललेलं आहे की OBC समाजाचं आरक्षण, त्यानंतर मराठा समाजासाठीचं आरक्षण आणि जे काही जातीचे आत्ता वितुष्ट आहे, पण या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने 2018मध्ये महाज्योती या संस्थेची स्थापना केली, सारथी या संस्थेची स्थापना केली. ही महाज्योती म्हणजे काय? तर महाज्योती म्हणजे शासनाचे माध्यमातनं OBC मधील जवळजवळ 425 ते 450 जाती आहेत. आलुतेदार, बलुतेदार, गावगाड्यामधील मग हटकर, धनगर, सुतार, लोहार, कैकाडी, रामोशी, वडारी ह्या सगळ्या घटकांना इथल्या जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या सरकारच्या काही योजना आहेत, मग नीट असेल, सेट असेल, MPSC असेल, UPSC असेल, यासाठी प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम या महाज्योतीच्या अंतर्गत असतो. त्यानंतर यांना शैक्षणिक सवलती मिळतात, परदेशी जे तुम्हाला शिक्षण मिळतं, अशा विविध योजना ह्या महाज्योतीच्या, सारथीच्या, बार्टीच्या माध्यमातनं ह्या दिल्या जातात. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि पुण्यामध्ये महाराष्ट्रभरातनं विद्यार्थी येतात. मग पुण्यामध्ये पुणे युनिव्हर्सिटी असेल, ती जागतिक दर्जाची युनिव्हर्सिटी आहे. त्यानंतर अनेक डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत, अनेक स्पर्धा परीक्षांचे क्लासेस आहेत जे राष्ट्रीय पातळीवरचे जे आपण जे क्लासेस म्हणतो, मग MPSCचे असतील, UPSCचे असतील, नेटचे असतील, सेटचे असतील, हे सगळं पुण्यामध्ये. मग हे पुण्यामध्ये असल्यामुळं सारथीचं मुख्यालय जे मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजासाठी तो लाभ दिला जातो सारथीच्या माध्यमातनं. बार्टीच्या माध्यमातनं जे SC आपण जे बांधव म्हणतो अनुसूचित जातीमधले, त्यांना तो लाभ दिला जातो. यांची सगळ्यांची बार्टीची, TRTIचं आणि सारथीचं मुख्यालय पुण्यामध्ये. फक्त दुर्दैव असं आहे की महाज्योती जी OBCसाठी आहे, आलुतेदार, बलुतेदार, भटक्या विमुक्तांसाठी, या महाज्योतीचं ऑफिस मुख्यालय हे नागपूरला आहे.
का तर तत्कालीन जे OBC मंत्री होते वडेट्टीवार साहेब, त्यांचा आग्रह होता की नाही ते नागपूरलाच पाहिजे. मुळात महाराष्ट्रभरातनं विद्यार्थी पुण्यात शिकायला येतात. इथं सदाशिवपेठ असेल, अनेक अशा पुण्यामधले असे ठिकाण आहेत की तिथं राहतात 2-2 4-4 वर्ष आणि या माध्यमातून स्पर्धा परीक्षा क्रॅक करतात. पण दुर्दैव असे की मुख्यालय गेले तिकडे नागपूरला, तिथं पण इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये काय. आणि आपण आता बघतो हे महाज्योतीचं विभागीय कार्यालय.
बरोबर. हे एक गोष्ट उल्लेख करण्यासारखी आहे. आता पुण्यातील जे समाज कल्याण कार्यालय आहे तिकडे एक खोली देण्यात आलेली आहे महाज्योतीच्या प्रादेशिक कार्यालयाला.
बरोबर.
आता आम्ही त्याच्या समोरच उभे आहोत. आज शासकीय सुट्टी असल्यामुळे तर कर्मचारी नाहीच आहेत, पण काल जेव्हा ॲडव्होकेट मंगेश ससाणे हे आलेले होते इकडे, तेव्हा त्यांनी हे दाखवलं की कर्मचारीच नाही आहेत. तर नक्की सर, कर्मचारी इथे किती आहेत आणि काय स्वरूपाचं काम चालू आहे?
इथे आपण आता आज बकरी ईदची सुट्टी असल्यामुळे आज बंद आहे. इथं 3 कर्मचारी आहेत. साधा इथं लेखा आपण जो म्हणतो, लेखनिक जो म्हणतो की जो आवक जावक जे विद्यार्थ्यांना अटेंड करणारा, एखादा माहिती सांगणारा कोणतरी की कोणत्या योजना आहेत त्यांचे ते अर्ज घेणार, तसा पण इथं नाहीये. मोजून एक कॉम्प्युटर आहे, इथं 3 जणांचा फक्त स्टाफ आहे. मग त्या 3 जणांनी महाराष्ट्रामधील या जे विभागीय कार्यालय, विभागीय कार्यालयाला म्हणजे पुणे विभागीय कार्यालय असेल तर मग पुणे जिल्हा असेल, सांगली सातारा असेल, इथला नगर जिल्हा असेल, या सगळ्या या जिल्ह्यातनं हे विद्यार्थी इथे येणार आणि त्यांच्या योजनांचा लाभ घ्यायचा हे करणार. तर मग आता मला मुळात हे कळत नाही, 3 जणांच्या स्टाफवर तुम्ही कुणाला न्याय देणार आहे? हा का दुजाभाव? आता आपण मी त्यानंतर मी सारथीला गेलो, आपण सारथीला जाऊ, त्या सारथीची ती बिल्डिंग तुम्ही पाहिली असेल. मग ज्यांच्याकडं गेल्या अनेक वर्षापासून जे अर्थमंत्री आहेत, राज्य सरकारच्या तिजोरीच्या चाव्या आहेत, ते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत. मग तुम्हाला जर सारथीला त्या डेक्कनसारख्या ठिकाणी सिम्बायोसिस कॉलेजच्या बाजूला, BMCC कॉलेजच्या बाजूला मोक्याच्या ठिकाणी तिथं 2 कोटी रुपये गुंठ्याची जागा अशी तुम्ही तिथं जवळजवळ अर्धा एकर जागामध्ये 100-150 कोटी रुपये खर्च करून तुम्ही सारथीचा चकाचक असे आपल्याला वाटतं तिथं गेल्यानंतर की आपण कुठेतरी बाहेरच्या देशात आलोय, दुबईमध्ये आलोय, शांघायमध्ये आलोय, सिंगापूरमध्ये आलोय, अशी ती बिल्डिंग बनवली. आणि तुम्ही आमच्या वाट्याला काय तर हे म्हणजे तुमच्या हातात सत्ता आहे. मग अजून पण जी जातीची उतरंड आहे ती जातीची उतरंड आणि जो दुजाभाव केला जायचा आधी जातपात बघून, तो पण आता आम्हाला दिसतोय ना. तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही राजकारणामध्ये, तुम्ही सहकारामध्ये, तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये, तुम्ही तरी पण तुमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही 200-200 300-300 कोटी खर्च करून इमारत बांधताय आणि इथं समाज कल्याणच्या पहिल्या मजल्यावरचं एक खोली आम्हाला देताय, त्याच्यात पण पुरेसे कर्मचारी नाहीत. एवढं दुर्दैव आणि एवढा अन्याय अत्याचार तुम्ही जर OBC करणार असाल तर मग कसं तुम्ही म्हणू शकता की तुम्ही लोकशाही तत्वावर हे सगळं राज्य चालवताय?
त्या प्रश्नावरती मी येणारच आहे, पण त्याआधी निधीबाबत देखील तुम्ही एक प्रश्न तेथे उपस्थित केला होता. तर नेमकी हे जे तीन मुख्य संस्थानं आहेत विद्यार्थ्यांसाठी जे काम करतात, पुण्यात त्याचं मुख्यालय आहे बार्टी, सारथी आणि महाज्योती, तर त्याच्याबद्दलचा निधी कोणाला कसा दिला जातो आणि आत्ता त्याची नक्की स्थिती काय आहे?
नक्कीच
मागील 3 वर्षांचा सुद्धा तुम्ही डेटा काढला असं तुम्ही सांगितलं होतं, तर नेमकं त्याचं काय परिस्थिती आहे?
नक्कीच नक्कीच नक्कीच. मी तुम्हाला याच्या माध्यमातून मी दाखवतो की 2024-25चं हे अंदाजपत्रक आहे, मी ते तुम्हाला देईल. याच्यामध्ये सारथीला 300 कोटी निजी बजेट अलोकेट केलं होतं, बार्टीला 300 कोटीचं अलोकेट केलं होतं, सारथीला 297 कोटी दिले होते. याच्यामध्ये सुधारित अंदाजपत्रक आलं 2024-25चं. या सुधारित अंदाजपत्रकामध्ये सारथीचे तेवढेच ठेवले, 298 कोटी त्यांना दिले, बार्टीला तेवढेच दिले, पण महाज्योतीचे 90 कोटी कमी केले. ते सुधारित अंदाजपत्रकामध्ये फक्त 207 कोटी अलॉटमेंट केली. त्यानंतर परत बजेटरी जो आपण अंदाज म्हणतो त्याच्यामध्ये सारथीचं बजेट जे पहिलं 298 कोटी होतं ते बजेट परत 215 कोटीने वाढवलं, ते केलं 515 कोटी. आणि ते 215 कोटी कशासाठी माहिती आहे?
बरोबर.
नवीन इमारतीसाठी. आता ही इमारत कोणती, तर आपण सारथीचं ते 5 स्टार ऑफिस आपण पाहायला जाऊ. त्याच्यानंतर विभागीय कार्यालय म्हणून औंधला 1.25 एकर जागा अजितदादा, माननीय अजितदादा विभागीय कार्यालयासाठी 1.25 एकर जागा दिली.
मुख्यालय पुण्यात असून पण विभागीय कार्यालय औंधमध्ये.
तिथं 1000 मुलांसाठी, 1000 मुलींसाठी वसतिगृह आणि ऑडिटोरियम, प्रशिक्षण केंद्र, ते हॉल्स वगैरे अशा याच्यासाठी 200 करोड रुपये दिलेले आहेत. मग मला कळत नाही, आम्ही काय सावत्राईची लेकरं का तुमचे सावत्र भाऊ हे अशी सापत्न वागणूक तुम्ही देताय. आणि मग कशाला मग अजितदादांचे कोण जे चेले चपाटे असतील, जे म्हणत असतील नाही दादा समानतेच्या तत्वावर चालतात, दुजाभाव करत नाही, हे दिसतंय ना समोर, हे सगळं समोर दिसतंय ना. त्यामुळं तुम्हाला महाज्योतीच्या झोनल ऑफिसला तुम्हाला जागा देता येत नाहीये. आता कुठेतरी असं समजतं की या येरवड्याच्या कोपऱ्यात 6 गुंठे जागा हे केलेली आहे, ते पण कुठल्या तरी याच्यामध्ये अडकलेलं आहे. एक जागा आणखीन सुचवली होती वाकडेवाडीची, तिथं अंडी उबवणी केंद्र आहे, तिथं 10 ते 12 एकर डेअरीची पशुवैद्यकीची जागा आहे.
बरोबर.
ती जागा मागितलेली असताना तत्कालीन कलेक्टर जिल्हाधिकारी ते अजितदादांच्या अत्यंत जवळचे, ते अजितदादांचा शब्द टाळू शकले नसते, पण त्यांनी ते डिनाय केलं. त्यातली 3 एकर जागा PMRDAला त्यांनी दिली, पण महाज्योतीला दिली नाही. म्हणजे सत्ता तुमचीच, आमदार तुम्ही, तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडं, तुमच्याच मुलांसाठी तुम्ही एवढं सगळं करताय आणि ह्या महाज्योतीला आम्हाला आमच्या वाट्याला हे असं देताय.
मगाशी
इथं कर्मचारी नाहीत, कशा काय विद्यार्थ्यांनी इथं यायचं, कशा काय कर्ज योजना काय असतील, कसे काय हे करायचं?
आपण इथे थांबण्यापूर्वी, कारण आपल्याला सारथीला पण दाखवायचं की सारथीची नक्की काय स्थिती आहे, त्याच्या अगोदर माझे दोन प्रश्न आहेत. मगाशी मला जो प्रश्न विचारायचा होता की कुठेतरी एका समाजाला जास्त आणि एका समाजाला कमी असं करण्यात येतंय का, कुठेतरी दुजाभाव करण्यात येतोय का, असा एक प्रश्न आहे. आणि त्यासोबतच आत्ता जे पुण्यात येणारे OBC समाजाचे जे विद्यार्थी आहेत किंवा इतर जे कुठले विद्यार्थी आहेत त्यांचा नेमका आकडा किती आणि ते आकडा इकडे हँडल होऊ शकतो का, किंवा प्रत्येकजण त्याला काय जी माहिती द्यायची असेल ते देऊ शकतो का?
नाही, नक्कीच दुजाभाव तर नक्कीच होतोय. आपण पाहतालच. काल जो व्हिडिओ केला त्या माध्यमातून पण असेल आणि कोणीही जाऊन बघा, व्हेरीफाय करावा. एका समाजाला रेड कार्पेट, करोडो रुपयाचा निधी, महाज्योतीचा दिलेला 90 लाखाचा निधी हा कमी केला जातोय. त्यानंतर परत एकदा 150 कोटी निधी दिला होता, सचिवांची समिती असती तो पण काढून घेतलाय. आणि तुम्ही सारथीला फक्त सगळे तिथं रेड कार्पेट टाकताय, मग हा दुजाभाव नाहीये का? आणि राहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा, तर खरंच आश्चर्याची गोष्ट आहे, मराठा कुणबी, कुणबी मराठा फक्त दोनच जात समूह आहे, यांच्यासाठी सेम तरतूद केली आहे आणि महाज्योतीला पण तेवढीच तरतूद. महाज्योतीमध्ये 425 ते 450 ओबीसीच्या जाती आहेत, 54% समाज आहे. मग तुम्ही ते बजेट त्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणात 4 पट बजेट दिलं पाहिजे ना, आम्हाला 1000 कोटी दिले पाहिजे, ते पण कमी पडतील. मग का तर तुमच्याकडे सत्ता आहे, मग तुम्ही तुमच्या स्वजातीसाठी, स्वकीयांसाठी, नातेगोत्यांसाठी, भावबंदकीसाठी तुम्ही सगळं द्यायचं. आणि महाज्योतीला आम्ही काय मग या महाराष्ट्राचे नागरिक नाहीत का? आमच्याकडून काय तुम्ही टॅक्स घेत नाही का? अशा प्रकारचा हा जो दुजाभाव चाललाय, अशा प्रकारची जी डिस्क्रिमिनेशन चाललंय, हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे.
नक्कीच. आता खरं तर यांनी खूप महत्त्वाचा विषय इथे मांडलेला आहे, कारण अचानक जर एका संस्थेच्या निधीमधनं 90 कोटी वगळले जातात तर दुसऱ्या संस्थेसाठी 200 कोटी वाढवून दिले जातात, का तर नवीन इमारत उभारायची आहे. पण जर आपण थोड्याच वेळात तिकडे सारथीच्या इमारतीपाशी जाऊ, तिकडे जर तुम्ही बघितलं तर सारथीच्या इमारतीच्या इथे एक भव्य अशी खोली किंवा खोली नाही, एक पूर्ण डेडिकेटेडली ते एरिया आहे, पूर्ण डेडिकेटेडली ती इमारत आहे. तर तिकडे असं का, आणि इकडे जर आपण बघितलं ही छोटीशी खोली देण्यात आलेली आहे महाज्योतीला. तर आत्ता जसं मंगेश ससाणे यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, हा दुजाभाव का? NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.